आपल्या सर्वांना ज्ञात आहे, महाड शहरामधील संत रोहिदास नगर परिसरामध्ये भूमिपूजनाच्या माध्यमातून एक कार्यक्रम झाला. विकास कामांच्या भूमिपूजनामध्ये आपल्यात आज हयात नसणारे या महाड पोलादपूरचे लाडके माजी आमदार ManikraoJagtap यांच्या मालमत्तेबद्दल पुन्हा एकदा टीका टिप्पणी करण्यात आली. वास्तविक पाहता ही मालमत्ता त्यांनी आमदार होण्यापूर्वी घेतलेली आहे. 19 जुलै 2004ला या मालमत्तेची खरेदी व्यवहार पूर्ण झालेला आहे. तेव्हा ते आमदार नव्हते. आबासाहेब आमदार झाले ऑक्टोबर महिन्यात 2004 साली. त्याच्यामुळं ह्या ज्या काय आरोप आहेत याच्यात काही तथ्य नाही. आणि निव्वळ सहानुभूती मिळवण्यासाठी माणिकरावांकडे एकीकडे आरोप करायचा आणि दुसरीकडे स्वतः घेतलेल्या मालमत्ता ज्या आपण पब्लिक डोमेनमध्ये सुद्धा जाहीर केलेल्या आहेत त्याच्याबद्दल न बोलता की आजपर्यंत मला मुंबईत फ्लॅट घ्यायला जमलं नाही असं बोलणं आणि सहानुभूती मिळवत राहणं, आपला झालेला जो काय आजपर्यंतचा प्रवास आहे तो पिंपळवाडी सरपंच पदापासूनचा राज्याच्या मंत्रिपदापर्यंत लखलखता प्रवास महाड पोलादपूरच्या जनतेने आपल्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. तेव्हा जनतेसमोर सहानुभूती मिळवण्यासाठी अशा पद्धतीची वक्तव्य करत माणिकरावांचं नाव वारंवार घेत आज आपल्यात नसलेल्या नेत्याबद्दल अशी टीका टिप्पणी करणं आपल्याला शोभत नाही. आपण मंत्री आहात एवढंच या निमित्ताने विनंती करण्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद घेतली.